विद्यार्थी मित्रांनो, सप्रेम नमस्कार. DnyanVandana Educator YouTube चॅनलमध्ये सर्वप्रथम मी आपणा सर्वांचे स्वागत करतो. तर लक्षात घ्या, ज्या सरळसेवा परीक्षा आहे दोन हजार चोवीसमध्ये जेवढ्याही घेणार आहेत त्यामध्ये जो सामान्य ज्ञान हा जो महत्त्वपूर्ण टॉपिक विचारला जातो त्यावर आपण विद्यार्थी मित्रांनो सिरीज घेऊन आलो आहोत. दररोज दुपारी विद्यार्थी मित्रांनो यावर एक व्हिडिओ येईल. प्रत्येक व्हिडिओमध्ये पंचवीस प्रश्न असणार आहेत. T C S आणि I B P S पॅटर्ननुसार यामध्ये प्रश्नांचा आपण सराव करून घेणार आहोत. आपण काय करायचं आहे की जेव्हा मी प्रश्न विचारेल तेव्हा आपण प्रश्नाचं उत्तर खाली कमेंट करायचं आहे, जेणेकरून डेली पंचवीस प्रश्नांचा अशा पद्धतीने जर सराव केला तर नक्की तुम्हाला परीक्षेमध्ये हेल्प होईल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. एक गाव एक पानवाटा ही चळवळ कोणी सुरू केली? राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक तीन, बाबा आढाव यांनी एक गाव एक पानवाटा ही योज ही चळवळ सुरू केली. पांढरे फूल हे डॅडॅश देशाचे राष्ट्रचिन्ह होय. राईट आन्सर आहे इटली. कांचनगंगा राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यात आहे? राईट आन्सर आहे सिक्कीम. नियोजन विभागाचा प्रशासकीय प्रमुख कोण असतो? राईट आन्सर आहे नियोजन सचिव हे नियोजन विभागाचे प्रशासकीय प्रमुख असतात. महाराष्ट्राच्या उत्तरेस कोणत्या रांगा आहेत? राईट आन्सर आहे सातपुडा रांगा. महाराष्ट्राने देशाचे किती टक्के भाग व्यापला आहे? राईट आन्सर आहे नऊ पॉईंट छत्तीस टक्के. लक्षद्वीप बेटे डॅडॅश येथे आहेत. राईट आन्सर आहे अरबी सागर या ठिकाणी लक्षद्वीप बेटे आहेत. दक्षिण गोलार्धात सर्वात लहान दिवस कोणता आहे? राईट आन्सर आहे एकवीस जून. महाराष्ट्राचे पहिले राज्यपाल कोण होते? राईट आन्सर आहे श्रीप्रकाश हे महाराष्ट्राचे पहिले राज्यपाल होते. फेसबुकचा निर्माता कोण आहेत? तर मार्क झुकरबर्ग हे फेसबुकचे निर्माते आहेत. राष्ट्रीय कामगार आयोग कोणत्या वर्षी स्थापन करण्यात आला? तर एकोणीसशे सहासष्टमध्ये राष्ट्रीय कामगार आयोग स्थापन करण्यात आला. जगातील पहिला अवकाशवीर कोण आहे? राईट आन्सर आहे युरी गागरीन. पुणे बारामती मार्गावर कोणता घाट आहे? राईट आन्सर आहे दिवा घाट. नर्मदा नदीची महाराष्ट्रातील लांबी किती? तर ती आहे चोपन्न किलोमीटर. कळसुबाई शिखराची उंची किती मीटर आहे? तर ती आहे ऑप्शन क्रमांक तीन, सोळाशे शेहेचाळीस मीटर.
नथुला खिंड कोणत्या राज्यात आहे? तर नथुला खिंड ही सिक्कीम राज्यात आहे. खासी व गोरा ही आदिवासी जमात कोणत्या राज्यात आढळते? राईट आन्सर आहे आसाम राज्यात आढळते. स्वच्छ भारत अभियानमध्ये कोणत्या शहराला प्रथम क्रमांक प्राप्त झाला आहे? राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक तीन, म्हैसूर. अकोला जिल्ह्याचे महाराष्ट्राचे प्रशासकीय विभागमध्ये होतो. तर अकोला जिल्हा हा अमरावती प्रशासकीय विभागात आहे. व्हॅट लागू करणारे देशातील पहिले राज्य कोणते? तर ते आहे हरियाणा. डॅडॅश हा महाराष्ट्रातील पहिला साक्षर जिल्हा होय. राईट आन्सर आहे सिंधुदुर्ग. महामार्ग क्रमांक सहा कोठून कोठे जातो? राईट आन्सर आहे धुळे कोलकाता हा महामार्ग क्रमांक सहा आहे. पश्चिम मध्य रेल्वेचे मुख्यालय कुठे आहे? तर ते आहे जबलपूर या ठिकाणी. ग्रीन हाऊस इफेक्ट कशाशी संबंधित आहे? राईट आन्सर आहे वातावरणातील बदल. दिग्दर्शक या शब्दाचे स्त्रीलिंगी रूप कोणते? राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक दोन, दिग्दर्शिका. तसेच विद्यार्थी मित्रांनो, आपणाला सामान्य ज्ञान याकरिता एकूण चार हजार दोनशे प्लस प्रश्न पाहिजे असेल तर आपण परचेस करू शकतात. प्राईज आहे फक्त नव्याण्णव रुपये. यामध्ये राज्यघटना, इतिहास, भूगोल, समाजसुधारक, अर्थव्यवस्था आणि मिक्स सामान्य ज्ञान याचे प्रश्न तुम्हाला भेटेल. परचेस करण्याकरिता आपण त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ चौतीस यावर व्हॉट्सअप करा. त्याच पद्धतीने आपणाकडे परीक्षा अतिमहत्त्वाच्या पी डी एफ आहेत. ज्या पद्धतीने परीक्षेत प्रश्न विचारले जातात ते सर्व टॉपिक यामध्ये आपण कव्हर केले आहेत. बाकी डिटेल आपल्या स्क्रीनवर आहेत. प्राईज आहे फक्त नव्याण्णव रुपये. तसेच चालू घडामोडींचे प्रश्न देखील आपल्याकडे आहेत. जून दोन हजार बावीस ते डिसेंबर दोन हजार तेवीस तसेच अपकमिंग जानेवारी फेब्रुवारी हे जे मंथ आहेत त्याचे देखील चालू घडामोडी यामध्ये तुम्हाला ॲड करून भेटतील. प्रत्येक प्रश्नाच्या अनुषंगाने अधिकची माहिती देखील आपण या ठिकाणी दिली आहेत. प्राईज आहे फक्त नव्याण्णव रुपये. तसेच मराठी व्याकरण याकरता देखील विद्यार्थी मित्रांनो Question Bank आपल्याकडे आहेत. यामध्ये तुम्हाला टॉप टॉपिक वाईज तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो प्रश्न बघायला भेटतील. एकूण एकतीस टॉपिक आहेत. प्रत्येक टॉपिकमध्ये पंधरा क्वेश्चन आहेत, तीस मार्क. तसेच मिक्स्ड चाळीस टेस्ट आहेत, ऑनलाईन टेस्ट आहेत, असे एकूण अठराशे प्लस प्रश्न एकशे एकोणतीस रुपयामध्ये भेटतील. तसेच ॲप्टिट्यूडचे देखील Question Bank आहेत. यामध्ये अंकगणित या टॉपिकवर पंधरा तुम्हाला टॉपिक भेटतील. बुद्धिमत्ता चाचणी एकूण दहा टॉपिक, तसेच हँड रिटन क्वेश्चन आहेत, ऑनलाईन टेस्ट आहेत, असे एकूण तेराशे प्लस प्रश्न तुम्ही एकशे एकोणतीस रुपयामध्ये परचेस करू शकता. तसेच इंग्लिशचे देखील Question Bank आहे. यामध्ये तुम्हाला chapter wise question, question set, online test असे एकूण अकराशे प्लस प्रश्न भेटतील. प्राईज आहे फक्त एकशे एकोणतीस रुपये.
त्यासोबत आपणाला ऑनलाईन टेस्ट जर पाहिजे असेल तर आपल्याकडे मराठी बत्तीस, सामान्य ज्ञान तीस, इंग्लिश एकवीस आणि बुद्धिमत्ता वीस असे एकूण एकशे तीस टेस्ट आहेत. प्राईज आहे फक्त टू फोर्टी नाईन. या ज्या सर्व टेस्ट आहेत तुम्ही त्या गुगल क्रोमद्वारे देऊ शकतात. प्रत्येक टेस्टमध्ये टायमर दिला आहे. टेस्ट सबमिट केल्यावर तुम्हाला मार्क आणि योग्य उत्तर कळेल. पी डी एफ देखील तुम्ही डाउनलोड करू शकतात. मल्टिपल अटेम्प्ट आहेत. प्रत्येक टेस्टमध्ये दहा प्रश्न आहेत, पंधरा मिनिटे वेळ आहे. त्यासोबत आपणाला सराव प्रश्नपत्रिका पाहिजे असेल तर त्या देखील आपल्याकडे आहेत. यामध्ये एकशे दहा सराव प्रश्नपत्रिका आहेत. त्यासोबत दहा फुल लेंथ टेस्ट, पाठीमागील परीक्षेत विचारलेल्या प्रश्नपत्रिका असे एकूण चार हजार प्लस प्रश्न तुम्हाला भेटतील. प्राईज आहे फक्त एकशे एकोणनव्याण्णव रुपये. प्रत्येक सराव प्रश्नपत्रिकेमध्ये मराठी, इंग्लिश, सामान्य बुद्धिमत्ता यांचा समावेश आहे. पेमेंट केल्यानंतर तुम्हाला सर्व पी डी एफचा गुगल ड्राईव्ह ॲक्सेस विद्यार्थी मित्रांनो भेटेल. परचेस करण्याकरिता आपण त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ चौतीस यावर व्हॉट्सअप करा. व्हिडिओला लाईक केला नसेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.